सो पाऊस चालू होता, म्हणजे बरेच दिवस पाऊस चालू होता, सहा महिने म्हटलं तरी चालेल, पाऊस कंटिन्यू चालू आहे. तर आत्ता म्हणजे तो पावसामध्ये पण म्हणायचा की मला सायकल न्यायची बाहेर. आता पाऊस बंद झाला, म्हणजे आज पण मला वाटतं येईल, कारण की आभाळ आलेलं आहे, काल पण आलता. सायकल.
सो आज ना मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर थोडेसे वांगे ना मी मोठ्या साईजचेच आणले होते. वांग्याचं भरीत जर बनवायचं असेल तर थोडेसे मोठ्या साईजचे, आणि भरीत जर बनवायचं नसेल तर मग मी डायरेक्ट भरून वांगं करायचं असतं ना, तसे एकदम छोटे छोटे वांगे आणत असते. तर ना खूप दिवसापासनं वांग्याचं भरीत खायचं होतं, म्हणून म्हटलं चला वांग्याचं भरीत बनवूया.
बाब्या तुला उचलून घेईन मी पण, मग मी भाजी कशी करू सांग?
तर ह्यांना बनवली होती अंडा पोळी. तर मला फक्त एकटीसाठीच बनवायचं होतं, ह्यांना पण खूप आवडती, पण अंडा पोळी बनवली होती. त्याच्यामुळे मग माझ्यापुरतं म्हटलं की चला वांग्याचं भरीत बनवूया. तर दोन वांगे घेतले, ते आपल्याला आता गॅसवरती चुली वगैरे चुलीवरचे तर खूप टेस्टी लागतात, पण आता सिटीत चूल वगैरे नसती, त्याच्यामुळे मग आता म्हटलं की गॅसवरतीच करूयात. नाहीतर ना कोणती पण भाजी असो, वांग्याचं भरीत असो, चुलीवरचं खूप छान लागतं. आम्ही म्हणजे अगोदर चुलीवरचंच बनवून खायचो तेव्हा खूप भारी लागायचं, पण म्हटलं की सेम तशीच प्रोसेस आहे, तशीच बनवणार आहे. तर मी अगोदर काय केलं की दोन वांगे घेतलेत, त्याला ना मध्ये एक काप घातला. म्हणजे काय होतं की वांगं थोडंसं किडकं वगैरे असेल तर कळतं, आणि डायरेक्ट आपण पूर्ण वांगं भाजायला ठेवलं ना तर मग कळत नाही. म्हणजे एखाद्या वेळेस जर त्यात एखादी आळी वगैरे असेल तर मग पूर्ण फेकून द्यावं लागतं. आणि एक साईडने जरी कट करून घेतलं ना की लगेच कळतं की वांगं चांगलं आहे की नाही. तर मी दोन प्रकारचं बनवते. म्हणजे जेव्हा मी लसूण आणि मिरचीचा ठेचा जर बनवलेला नसेल ना, तर हा काप केलेला आहे ना त्याच्यामध्येच काय करायचं की आपण जो लसूण निवडून ठेवतो त्याच्या दोन तीन पाकळ्या लसणाच्या आणि एक किंवा दोन मिरची त्याच्यामध्येच घालायची आणि डायरेक्ट भाजायचं, तसं पण जमतं. पण मी आज ठेचा पण बनवणार होते, म्हणून म्हटलं की ठेचा पण होईल खायला आणि वांग्याचं भरीत पण होईल. त्याच्यासाठी घेतलेल्या आहेत मिरच्या. कधी पण ठेचा जर करायचा असेल तर अजिबात खूप जास्त तिखट मिरच्या नाही वापरायच्या, ज्या साध्या असतात ना, थोड्याशा लांबड्या असतात आणि टेस्टीला छान लागतात, पण तिखट नसतात जास्त. त्याच्यात कधी पण ठेचा करायचा. तर मिरच्या मला म्हणजे जास्त तिखट तर आवडतं, पण ह्या मिरच्या इतक्या टेस्टी होत्या ना की मी म्हणजे दरवेळेस काय करते, मार्केटमधनं घेताना वीस रुपये पावशेर, तर मी फक्त अर्धा पावशेर मिरच्या घेत असते. ह्या वेळेस मी पावशेर मिरच्या घेतल्या तरी पण असं मला वाटत होतं की इतक्या टेस्टी होत्या ना की असं वाटत होतं की अर्धा किलो मिरच्या घ्यायला पाहिजे होत्या, कारण की दरवेळेस सेम मिरची नाही भेटत आहे. तर मग मिरच्या आहेत त्या काय करायच्यात म्हणजे असं तळताना वगैरे उडतायत ना, त्याच्यामुळं एक मिरचीचे दोन तुकडे करायचे किंवा मध्ये काप घातला तरी चालतो, पण त्याला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळं काय करायचं, एक मिरची दोन तुकडे करायचे, मग तेल टाकलं तव्यावर आणि छान भाजून घ्यायचं. मिरची अजिबात अंगावर उडत नाही आणि आपण फक्त त्याच्यात देठ काढून टाकली ना मिरची तळायला तर मग ती फटकनी डोळ्या बी उडू शकते.
आपल्या अंगावर पण उडू शकते, त्याच्यामुळं दोन तुकडे करायचे. आणि खूप जर मोठे असेल तर तीन तुकडे केले तरी पण चालते, कारण की आपल्याला त्याचा ठेचाच बनवायचा आहे. मग मिरच्या अगोदर छान थोड्याशा भाजून दिल्या तेल टाकून. मग लसण घेतला, लसण थोडासा जास्त वापरायचा आहे म्हणजे ठेचा छान लागतो. आणि आत्ता कोणाकोणाला ह्याच्यामध्ये ना शेंगदाणे पण आवडतात घालायला, म्हणजे शेंगदाण्याचा पण आवडत असेल तर लसण आणि शेंगदाणे सोबतच टाकायचे, म्हणजे छान भाजतात. आणि आता मिरची ना छान भाजली, पण थोडीशी मऊ होण्यासाठी कोणी कोणी त्याच्यावर चपाती पण ठेवतं, भाकरी पण ठेवतं. पण काय होतं की जी भाकरी आणि चपाती वरती ठेवलेली असती ना तर मग ती कडक होती, म्हणजे चपाती तर वाताडल्यासारखीच होती, भाकरी असेल तर ती थोडीशी कडक होती. त्याच्यामुळं मग म्हटलं की चला ठेवूयात, म्हणजे मिरची कडक आहे ती मऊ पण होती. आणि त्याच्यावर जर अगोदरच मीठ वगैरे टाकलं, मग चपाती जर ठेवली तर मग चपातीच आहे तीच पूर्ण जास्त करून खरट होती. त्याच्यामुळं जेव्हा आपल्याला ठेचा बनवायचा आहे ना तेव्हाच त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. पहिलं मी अगोदरच टाकायची, जेव्हा मिरच्या भाजतात तेव्हाच टाकायची आणि त्याच्यावर चपाती किंवा भाकरी ठेवायची, तर ते सगळं मीठ आहे ना चपातीला किंवा भाकरीला उतरायचं, म्हणजे ती खाऊच वाटत नसायची त्याच्यावर ठेवलेली आहे. तर मग मी आता प्लेट ठेवते, चपाती भाकरी पण नाही ठेवते आणि मेन म्हणजे मीठ पण मी ठेचा बनवतानाच टाकते. तर आत्ता मला ना मी आत्ता असा ठेचा बनवते ना तो मला खूप जास्त आवडतो. आणि रुद्रांच्या पप्पाला असं जास्त नाही आवडत, त्यांना मिक्सरमधून काढलेला जास्त आवडतो. म्हणजे सेम हीच प्रोसेस, फक्त मी आत्ता हाताने तांब्याने फक्त आपल्याला प्रेस करून करून करायचं आहे ना, ते फक्त मिक्सरला लावायचं. म्हणजे मिक्सरला तर जास्त वेळ पण नाही लागत आहे, लवकर होतो, पण टेस्ट ना अशी लागते, मला असा खूप आवडतो. तर म्हणून म्हटलं की चला आज माझ्यासाठी बनवायचा होता, म्हणजे वांग्याच्या भरत्यासाठीच बनवायचा होता, मला आवडतो जास्त, म्हणून मग मी म्हटलं की असा बनवूयात. त्यांना तर अंडा पोळी बनवली होती, त्याच्यामुळे ते तर काही ठेचा पण नव्हते खाणारे आणि भरीत पण नव्हते खाणार. तर मग जास्त वेळ नाही लागत आहे. आणि शक्यतो हे काय करायचे, थोडंसं गरम गरमच ठे ठेचा आहे तो लगेच करून घ्यायचा आहे, नाहीतर खूप जास्त गार झालं तर मग मिरच्या थोड्याशा कडक कडक होत आहेत आणि व्यवस्थित पूर्ण बारीक नाही होत आहे. तर बघू शकता अगदी तीन ते चार मिनटं लागली असतील, तांब्यातनं पण वाफा येत आहेत. मी छोटं का नाही घेतलं वाटी किंवा छोटा पेला वगैरे, तर काय होतं ते छोटं जर घेतलं असेल ना तर माझ्या हाताला भाजलं असतं, म्हणजे जास्त गरम होतं. तर बघू शकता ठेचा झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठीला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आत्ता जे वांगे आहेत ना त्याचं मी पूर्ण साल वगैरे काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये आत्ता ना आपल्याला फक्त मिरचीचा ठेचा आहे तो आणि वरतून थोडंसं मीठ आणि तेल टाकायचं आहे. तर कोणी कोणी फोडणी पण घालतं त्याला, त्याच्यामध्ये कांदा हळद, जिरे, मोहरी, म्हणजे सगळ्यांची थोडीशी वेगवेगळी पद्धत असती. म्हणजे मी तसं पण बनवलेलं आहे बऱ्याच वेळेस की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा, फोडणीला जिरे, मोहरी असं पण चालतं. पण असा जास्त मला आवडतो, जास्त करून असा जास्त आवडतं, म्हणून म्हटलं की चला असा बनवूयात. तर काही नाही, सोपं आहे, फक्त ठेचा करून ठेवला, वांगी भाजले की त्याला फक्त एकत्र मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपल्याला ह्याला फोडणी घालायची किंवा तव्यावर परतायची अजिबात गरज नाही, फक्त मिक्स केलं की खायला एकदम तयार झालेला आहे. तर अगोदर मी सकाळी स्वयंपाक बनवून घेतला आणि त्याच्यावरच म्हटलं की चला पोळपाट वगैरे थोडासा म्हणजे धुवून वगैरे नव्हता घेतला, कारण की सकाळी किती घाई असते, एकतर ह्यांना जायचं असतं, रुद्रांची शाळा असते, म्हणून म्हटलं की चला बाकीचं काही आवरलं नव्हतं, राडा वगैरे, तसेच रेसिपी बनवायला घेतली. आणि खूपदा काय होतं की रेसिपी बनवायची असते, व्हिडिओ बनवायचा असतो, तर मग सगळं अगोदर नीट करा, नंतर रेसिपी बनवायला घ्या. त्यामुळं ना मग कधी कधी व्हिडिओ पण नाही बनवणं होत त्याच्यामुळे. तर म्हटलं चला आज तसंच बनवूया. तर बघू शकता पूर्ण आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर कोणाकोणाला वांग्याचं भरीत आवडतं हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण व्हिडिओ नक्की शेअर करा.